तर मित्रांनो, तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण आपले जे भारतीय लोक आहेत ते खूप बेशिस्त आहे. म्हणजे जे कुठेही जातात ते आपले भारतीय जे संस्कार आहे, जसं ते आपल्या देशात वागतात तसंच ते बाहेर देशात पण वागतात. आणि अगदी सुशिक्षित लोक पण, काय लेबर लोकांचं नाही म्हणत आहे, कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारांचं नाही म्हणत म्हणत आहे मी, हे चांगले चांगले मोठे मोठे इंजिनियर्स, शिक्षक सुशिक्षित जे लोक आहेत ते पण तसंच वागतात. आता काही काही वर्षांपूर्वी एक असा एक पिक्चर आला होता जिथे फ्रान्समध्ये आयफल टॉवर समोर आपलं जे विमल आहे, विमलची पुडी सापडली कुठल्या तरी गार्डनमध्ये आयफल टॉवरच्या समोर फ्रान्समध्ये. त्यानंतर जर तुम्ही थायलंड, बँकॉक, पटायामध्ये गेला, तिथे पण बीचवरच झोपतात, तिथेच मुततात, तिथेच जसं आपलं चौपाटीवर, आपल्या देशातल्या चौपाटींवर लोक जसं कचरा करतात तसंच ते थायलंड, पटाया, बँकॉकमध्ये पण इथे लोक जाऊन बेशिस्त ते कचरा करतात.